टिपू सुलतानच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांतर्फे ज्या पद्धतीचं आता वक्तव्य येत आहेत आणि ज्या पद्धतीचं पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी आंदोलन करण्याचा जो प्रयत्न चाललाय ते पाहून हसावं का रडावं अशा तऱ्हेचंच त्या ठिकाणी मत आम्हाला मांडता येईल. याचं कारण असं की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना टिपू सुलतानबद्दल प्रचंड प्रेम होतं एकेकाळी. ज्या पद्धतीनं अकोला महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या सभागृहाला नाव देण्याचा प्रस्ताव त्याचे सूचकच भाजपाचे तत्कालीन महानगरपालिकेचे पक्षाचे अध्यक्ष होते, तत्कालीन माजी महापौर होते. दोन हजार तेराला ज्या पद्धतीनं एम पूर्व वॉर्डमध्ये एका रस्त्याला शहीद टिपू सुलतान यांचं नाव देण्याचा जो काही प्रस्ताव होता त्या प्रस्तावामध्ये सगळ्यांच्या जास्त सह्या या भाजपच्या नेत्यांच्या होत्या. आताच्या ज्या महापौर आहेत मुंबईच्या रितू तावडे त्यांचं नाव त्या ठिकाणी वरती दिसतं. दोन हजार एक साली गोपाळ शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली अनेक नगरसेवकांनी दुसऱ्या रस्त्यासाठी नामकरणाच्या संदर्भामध्ये अनुमोदन दिलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचेच कर्नाटकाचे तत्कालीन मुख्यमंत्री ज्या पद्धतीचे गौरव उद्गार टिपू सुलतानच्या संदर्भामध्ये काढतात ते बी एस येदियुरप्पा असतील किंवा पूर्व राष्ट्रपती रामनाथ कोविंद असतील, यांनी ज्या पद्धतीनं कर्नाटकाच्या विधानसभेमध्ये गौरव उद्गार काढले तर आता यांचं मत बदलण्याचं कारण काय? केवळ ध्रुवीकरणाचं विकृत राजकारण करायचं हाच त्याचा अजेंडा आहे आणि त्यामुळे या विकृत राजकारणाला थारा महाराष्ट्रामध्ये कोणीही देणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजप नेत्यांनी कान उघडून ऐकावं, टिपू सुलतानच्या हातामधल्या अंगठीमध्ये श्रीरामांचं नाव होतं हे विसरू नका.